अकरावी बारावी विद्यार्थ्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. ज्यावेळेस आपण पहिली ते दहावीपर्यंत जे शिक्षण तुम्ही घेतलात, ज्यामध्ये या वेळेमध्ये तुमचा एक बेस तयार झालेला असतो, मग त्या बेसवर आपण अकरावीला विज्ञान असेल, कला असेल किंवा वाणिज्य शाखा, पॉलिटेक्निक असेल किंवा इतर शिक्षण विद्यार्थी करत असताना त्यामध्ये अकरावी बारावीच हा वर्ष का महत्त्वाचा आहे हे आपण विचार करणार आहोत. तर या काळामध्ये विद्यार्थ्यांचा वय सोळा ते अठरा ह्या वयामध्ये विद्यार्थी असतात. ह्या वयामध्ये विद्यार्थ्यामध्ये पौगंडावस्था पाहायला मिळते, ज्यामुळं विद्यार्थी विद्यार्थ्यामध्ये मॅच्युरिटी आल्याने विद्यार्थ्याचं कॉन्सन्ट्रेशन जे अभ्यासामध्ये असायला पाहिजे, विद्यार्थ्याचं अभ्यासामध्ये लक्ष असायला पाहिजे, अचानक पहिली ते दहावीपर्यंत अभ्यास करत असलेला विद्यार्थी अचानक तो ह्या काळामध्ये डायव्हर्ट होतो, त्याला अभ्यास करावासं वाटत नाही. त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळे हार्मोन्स सिक्रीट होत असल्याने, वेगवेगळ्या हार्मोन्सची वाढ होत असल्याने त्या विद्यार्थ्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा कॉन्फिडन्स आपल्याला ह्या काळामध्ये पाहायला मिळतो. मग या काळामध्ये अभ्यासाचं कसं हा एक विचार विद्यार्थ्यांना आणि पालकांना पडत असतो. तर या काळामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवून स्वतःचा आत्मविश्वास वाढवून ह्या काळामध्ये अभ्यासाकडं लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे बाब पण तितकीच महत्त्वाची आहे. या काळामध्ये विद्यार्थ्यांचं जे करिअर असतं, करिअरची जी बांधणी असते ती ह्याच काळात विद्यार्थ्यांनी करायची असते. कारण पहिली ते दहावीपर्यंत फक्त वर्ग बदलत होता, दुसरं काही आपल्याला त्याच्यावर करिअर करण्यासारख्या असे काही शिक्षणाच्या संधी पहिली ते दहावीपर्यंत नसतात. पण अकरावी बारावीच्या नंतर काही विद्यार्थी मेडिकल क्षेत्रामध्ये जातात, काही विद्यार्थी इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जातात, काही विद्यार्थी व्यवसाय क्षेत्रात जातात. तर एक नाही अनेक करिअरच्या ज्या वाटा असतात ते बारावीच्या नंतर असतात. मग दहावीच्या नंतर अकरावी बारावीमध्येच विद्यार्थ्यांना खूप विचार करून निर्णय घ्यायचा असतो की बारावीच्या नंतर मला नेमकं कोणत्या क्षेत्रात जायचं आहे, कोणत्या शाखा निवडायच्या आहेत, कोणतं एज्युकेशन फील्ड निवडायचं आहे, ह्या सगळ्याची तयारी हे अकरावी आणि बारावीमध्येच करायची असते. मग एक तर विद्यार्थ्याचं हे पौगंडावस्था असलेलं वय, ज्यामध्ये विद्यार्थी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पाहायला मिळतात, विद्यार्थ्याचं मन अभ्यासामध्ये लागत नसतो. काही विद्यार्थी अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात तर काही विद्यार्थी पहिली ते दहावीपर्यंत टॉपला असताना अचानक अकरावी बारावीमध्ये आपल्याला डायव्हर्ट झालेले दिसतात. तर हे ह्याच काळामध्ये स्वतःला सावरून स्वतःच्या करिअरची बांधणी ह्याच काळामध्ये करायची असते. पण विद्यार्थी कन्फ्यूज असल्यामुळं पालकांनी त्यांच्यावर लक्ष देऊन विद्यार्थी काय करत आहेत, क्लासेसला असतील तर ते दररोज किती प्रमाणात अभ्यास करत आहेत, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत आहे का नाही, तुमच्या पुढच्या करिअरच्या दृष्टीनं हे अकरावी बारावी विद्यार्थ्यांना किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा पटवून देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
म्हणून विद्यार्थ्यांनाही सांगावं लागेल, विद्यार्थ्यांनाही विद्यार्थ्यांनीही समजून घ्यावं लागेल की ह्याच काळामध्ये आपल्याला जर सायन्स तुम्ही करत असाल, आर्ट तुम्ही करत असाल किंवा वाणिज्य शाखा, तर ह्या ज्या शाखा तुम्ही निवडता अकरावी बारावीमध्ये, बारावीच्या नंतर जर तुम्ही विज्ञान शाखा निवडलेला असेल तर बारावीच्या नंतर तुम्हाला एम बी बी एस करावं लागतं, ते चार वर्षाचं, त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्टर होता येतं. कारण जे चार वर्षाचे कोर्सेस असतात, ते तीन वर्षाचे कोर्सेस असतात किंवा साडेचार वर्षाचे जे कोर्सेस असतात ते बारावीच्या नंतरच असतात आणि त्याच्यावरच तुमचं करिअर काय होत असतो, सेट होत असतो. म्हणून अकरावी बारावी ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून अकरावी बारावीमध्येच विद्यार्थी न डगमळता कॉन्फिडन्समध्ये स्वतः आत्मविश्वासानं स्वतःला सगळ्या गोष्टी ह्या वयामध्ये काय काय असतात, डायव्हर्ट होयाचं नाही, फक्त आणि फक्त लक्ष अभ्यासावर द्यायचं, बघ फक्त आणि फक्त लक्ष पुढचा करिअर काय करायचं आहे त्याच्यावरच द्यायचं. कारण ह्याच काळामध्ये तुम्ही जे विचार करता जीवनामध्ये तेच तुम्ही बनत असता, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ह्या काळामध्ये तुम्ही वेळ वाया न घालवता, डायव्हर्ट न होता, जे तुम्हाला शिक्षणासाठी वेळ दिलेला आहे अकरावी आणि बारावी ह्या काळामध्ये तुम्ही जेवढं शिकाल, जेवढं तुमचा बेस कंप्लीट होईल त्याच बेसवर तुम्हाला नीटच्या परीक्षा असतील, सी ई टीच्या परीक्षा असतील किंवा जे डबल ईच्या परीक्षा असतील किंवा इतर आणखीन काही कोर्सेस असतील, ते सगळं तुम्हाला ह्याच बेसवर हे सगळे परीक्षा द्यायचे असतात. आणि त्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला पर्सेंटाईल असेल किंवा पर्सेंटेज असेल किंवा मार्क तुमचे चांगले जर पडतील तरच तुमचा नंबर जे पुढचं ग्रॅज्युएशन आहे त्या ग्रॅज्युएशनला तुमचा नंबर लागत असतो आणि त्याच ग्रॅज्युएशनवर तुमचं करिअर अवलंबून असतं. त्यासाठी ह्या काळामध्ये तुम्ही खूप मन लावून, कारण ह्या वयामध्ये आपण थोडे डायव्हर्ट होण्याचे जास्त म्हणजे चा चान्सेस असतात, म्हणून स्वतःवर नियंत्रण ठेवून स्वतः आत्मपरीक्षण करून मी जर आता काही नाही केलं तर बारावीच्या नंतर तुमच्याजवळ काहीच असणार नाही, त्याच्यामुळं तुमचं करिअर पण व्यवस्थित होऊ शकणार नाही. म्हणून पहिली ते दहावीपर्यंतचा काळ तेवढा महत्त्वाचा नसतो, फक्त बेस तुमचं तयार होतं. पण अकरावी बारावीमध्ये तुम्हाला तुमचा ध्येय निश्चित करायचा असतो, कोणत्या शाखाला जायचं आहे, कोणतं ॲडमिशन करायचं आहे, कोणती डिग्री आपल्याला करायची आहेत. त्यासाठी याच काळामध्ये आपल्याला ते करायचं असतं आणि ह्याच काळामध्ये आपण फुल कॉन्फिडन्सनं ते अभ्यास करून रात्रंदिवस फक्त बारावीच्या नंतर पुढं काय याचाच विचार करून जर तुम्ही अभ्यास केलात तर तुमचं करिअर पूर्ण होण्यासाठी, तुमचं एक चांगलं करिअर घडवण्यासाठी तुम्ही स्वतः त्यासाठी ते काम कराल. यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे तुम्ही स्वतःहून अभ्यास करून या काळामध्ये एकही मिनिट वेळ वाया न घालवता स्वतःसाठी द्यायचा आहे आणि पूर्ण अभ्यासामध्ये वेळ देऊन दररोज अभ्यास करून बारावीच्या नंतर ज्या काही सी ई टीच्या परीक्षा असतात ते पूर्ण मार्क घेऊन चांगल्या कोर्सला ॲडमिशन घेऊन पुढचं करिअर तुम्हाला करायचं आहे. तर पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ करिअर संदर्भात, शिक्षणासंदर्भात किंवा आरोग्य संदर्भात तुम्हाला माहिती मिळून जाईल. तोपर्यंत थांबूयात.